गुड मॉर्निंग मित्रांनो, हे बघा इथं मी काय आणलंय, chocolate balls.
Chocolate balls.
Yes, त्याच्यात कॅशू पण असतात.
Wow. हा.
हा, पण छोटे छोटे कॅशू दिसतात. हे बघा इथं काय दाखवलंय, दिसतात का नाही?
अरे वा. हा. ओ my God, wow.
आणि ते चित्र पण दाखवलंय.
खरंच?
हे बघा,
वाव.
हे बघा आणि हा हा झेंडा हा झेंडा.
हम्म. पण तू आता उठला ना?
हो, आम्ही आता उठलोय.
बरं, पण तू आता उठल्यानंतर पहिल्यांदा चॉकलेटच खाणार?
नाही, पहिल्यांदा मी हे खाणार.
हा, मग काय खाणार आहेस तू? Wow, biscuits. कोणते बिस्किट आहेत रे?
ते हे हे बॉबन आहे,
आणखी कोणते कोणते?
याच्यात खूप सारे आहे.
खरंच का?
हे बघ, तुम्हाला फुल येतंय.
हा. हो का?
हा, आणि ह्याच्या ह्याच्यात क्रीम पण असते आणि त्याच्यावरती सा खडी साखर असते, खडी साखर.
हम्म. खडी साखर.
आणि दुसरी बिस्किट दाखवू,
हा, दाखव ना.
हे आहे बॉब. तर हे आहे दुसरे बिस्किट चॉकलेट.
<laughs> ओरिओ.
हे मी नंतर बोलतो.
हा, आता काय करणार आहेस तू?
आता आता पहिला मी बिस्किट खातो आणि हे बिस्किट खातो आणि मग हे खातो.
हा. ओ my God. Okay.
Chocolate ball मी दाखवणार.
हा. Okay, open it. Open तर करून दाखव.
उघडून
हा.
तुम्ही बघू शकता.
वा, हाताला कागद लागलेला आहे. <laughs> मला वाटलं तू खात आहेस कागद. <laughs> तसं नाही करायचं बाबा.
हॅलो गाईज, आता आता तर मी कमी आता आता मी शाळेला जात आहे. तर इथं माझी मम्मा बोतल भरत आहे आणि आणि संजय असते की नाही ते तेव्हा मला नवीन वॉटर बोतल घ्यायची आहे.
पगले.
बाबा, मी कधी स्कूल स्कूलचा व्हिडिओ घेतलो.
घे.
आता मी कधी आता मी आपल्या पण बॅग घेत आपल्या पण बॅग घेणार. आता आपली आई माझ्यासोबत येणार आहे स्कूलला.
हम्म.
आणि मी आणि आणि मी कधी स्कूलमध्ये गेला, स्कूल सुटेपर्यंत बसणार.
हम्म, बरं.
हॅलो गाईज, आता मी स्कूलला चाललोय. बाय.